हे सरकार आमचा आवाज दाबू शकत नाही. आज जोपर्यंत Devendra Fadnavis साहेब मराठा समाजाला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे की नाही पाहिजे, ही तुमची भूमिका स्पष्ट करा. मराठा समाजावर तुम्ही दमदाटी करू शकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
हे सरकार आमचा आवाज दाबू शकत नाही. आज जोपर्यंत Devendra Fadnavis साहेब मराठा समाजाला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे की नाही पाहिजे, ही तुमची भूमिका स्पष्ट करा. मराठा समाजावर तुम्ही दमदाटी करू शकत नाही. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायलाच पाहिजे. जवाब दो, जवाब दो. एक मराठा,
मराठा, एक मराठा,
जे आंदोलक होते त्यांना पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. सगळे आंदोलक आपण पाहतोय, जेवढे आंदोलक आले होते त्या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता आपण पाहतोय या ठिकाणी हे सगळे आंदोलक जे आहेत ते तिकडे जाताना पाहायला मिळते. हाती झेंडे होते, सगळे मराठा हे आंदोलक होते या ठिकाणी, ते सगळ्यांना या गाडीमध्ये ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळत आहे. Devendra Fadnavis जवाब दो अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे. देवेंद्र फडणवीसांकडून ते उत्तर मागत आहेत. प्रत्येक पक्षाची भूमिका काय असं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. Maratha Kranti Thok Morcha हे सगळे कार्यकर्ते जे होते हे खरं तर इकडे दाखल झाले होते. आपण सध्याची दृश्य पाहिली, ही सगळी दृश्य जर आपण पाहिली तर या ठिकाणी आक्रमकता जी आहे ती पाहायला मिळत होती. अजूनही कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा आता पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. त्यांच्याशी सुद्धा आपण या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोलिसांकडून जे आहे ते त्यांना सुद्धा आपण पाहतोय ताब्यात घेतलं जात आहे. जेवढे